नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक या ठिकाणी आवक आलेली 3720 क्विंटल, जास्तीत दर आहे 1275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 720 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 14,487 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली 3000 क्विंटल, जास्तीत दर 1380 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 5500 क्विंटल, जास्तीत दर 1510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.